एकोणतीस वर्षांच्या शिवाजी महाराजांनी वाघनखाच्या सहाय्याने अफजल खानाला ठार केले. स्वराज्याच्या निर्मितीसाठी ही घटना अत्यंत महत्त्वाची होती. हजारोंचे सैन्य घेऊन आलेल्या अफजल खानाला शिवाजी महाराजांनी मुठभर मावळ्यांच्या सहाय्याने मारले. या घटनेमुळे शिवाजी महाराजांची कर्तृत्वाची चमक संपूर्ण देशाने पाहिली. जनतेची भावना जोडलेला हा ऐतिहासिक अनमोल ठेवा शिवरायांची वाघनखे सलग दहा महिने पाहण्यास उपलब्ध राहणार आहे. सातारा येथील छत्रपती शिवाजी महाराज प्राचीन वस्तू संग्रहालयामध्ये येत्या जुलैच्या दुसऱ्या आठवड्यात शिवाजी महाराजांनी शौर्य दाखवले ती वाघनखे इंग्लंडच्या म्युझियममधून आणण्यात येणार आहे. शिवरायांची म्हणून असलेली ही वाघनखे छत्रपतींनी अफजलखानाच्या वधावेळी वापरले असल्याचा तज्ज्ञांचा दावा आहे. या वाघनखाचे इतिहास संशोधक व शिवप्रेमींमध्ये अप्रूप राहणार आहे.